गुळ सद्गुरूला शरण गेला आणि तो म्हणाला, हे गुरुदेव, जन्म मरण केम टळेशे मारे. ते म्हणले, हू कोण छू विचार करीत बारे. तू कोण आहे याचा विचार कर, तुझं जन्म मरण आपोआप टळण. आधी तर लोकायला विचारलं, जन्म मरण केम टळेशे भाई? ते म्हणले, आम्हाला माहित नाही, <laughs> साधून समागम करिये जाय, साधूच्या संगतीत राहत जा. आले सद्गुरूला शरण, गुरुदेव जन्म मरण केम टळेसे मारे. ते म्हणले, हो कोण छो विचार करीत वारे, तू कोण आहे याचा विचार कर. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आचार्य सांगतात, कोहम कथम इदम, मी कोण आहे आणि हे जगत काय आहे. कोवय कर्तास्य विद्यते, या जगाचा कर्ता कोण आहे, हे कोणी रचलेलं आहे. उपादानम किमस्तिह विचारा सोयमी द्रष्टा, याचं कारण काय आहे हे विचारानं लक्षात येत असते. म्हणून ते गेले ना गुळ, ते म्हणे माझ्या ठिकाणचं कडूपणा घालवा आणि मला गोड करा. वा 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 वा, काय <laughs> म्हणजे याला मोक्षाची इच्छा आहे. गुळाच्या भाषेत कडूपणा घालवणं आणि गोडपणा मिळवणं ही मोक्ष, याला काय म्हणायचं मोक्ष. आणि ही इच्छा ज्या गुळाच्या खड्याला आहे त्याला म्हणायचं मुमुक्षु. <laughs> तुम्हाला हसू येत नाही, हे अशातला प्रकार आहे. म्हणून आपल्याला आपल्या ठिकाणी जन्म नाही आणि मृत्यू नाही. आ हा आणि आपण आपलं स्वरूप आनंदरूप हे आहेच. मग आनंद मिळवायचा का आणि दुःख घालवायचं का?
नाही आहेच. नाही.
आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी दुःख नाहीच आहे आणि आनंद हे आपलं स्वरूप आहेच आहे, पण आपल्याला त्याचा विसर पडला. म्हणून विसरले तयाची थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या. म्हणून त्यांनी सांगितलं की हे अधिकारी तू फल आहेस. सद्गुरू काय सांगतात, तू अधिकारी आहे ना या ग्रंथाचा. मग त्या अधिकाऱ्याला सांगण्यात आलेलं आहे, हे अधिकारी तुला जे पाहिजे ना ते तुझं स्वरूप आहे, म्हणजे तूच फलरूप आहेस. म्हणून त्या गुळाला सांगण्यात आलं आहे तू अंगा अंगी डोळे उघडी. सद्गुरूंना सांगितलं की तू बाळ गुळा, तू तुझे डोळे उघड आणि पहा तुझ्या ठिकाणी कडूपणा नाही आणि तू अंगानच गोड आहेस. मग त्याला समाधान झालं. त्याला वाटलं सद्गुरूंना आपल्याला काय चांगला रस्ता दाखविला, गोड केलं. केलं नाही बाबा, तू अंगानच तसा आहे. तसं आपल्याला ब्रह्म केलं आणि आपल्या ठिकाणचं दुःख निघून गेलं का?
नाही.
दुःख निघून गेलं नाही आणि आपण आनंदरूप झालो नाही, ब्रह्म झालो नाही, आपण अंगचेच होतो, आपण पहिलेच होतो. मग ते रानातला सिंह आणि कळपातला सिंह ते लक्षणानं एकच होते ना.
एकच होते.
त्यानं सांगितलं की बाबा तू जातीवंत सिंह आहेस, तू फक्त डरकाळी फोड. तसं या सिंहाला सांगितलं की तू निस्त डरकाळी फोड अहम ब्रह्मास्मी म्हणून. हा, या सिंहाला सांगितलं की तू सुद्धा हा मग तुझ्या ठिकाणी हे संसार दुःख राहतच नाही आणि भेदवादी गुरु बी राहत नाही. हे असं सांगण्यात आलेलं आहे. असा या ग्रंथाचा विषय आहे आणि या ग्रंथाला आरंभ झालेला आहे. म्हणून सगळ्यांनी लक्षपूर्वक या गोष्टीचं चिंतन.